नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता मी लाँग बाही शिवत आहे, ब्लाऊजची लाँग बाही शिवत आहे मी. तर ही बाही आहे माझी साडेदहाची. तर बघा, खूप छान अशी कलरसुद्धा खूप छान आहे आणि याच्यावरची साडीसुद्धा खूप छान आहे. तर ही लाँग बाही शिवत आहे मी. तर बघा, मी अस्तर वगैरे जोडून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित कापून घ्यायचं आहे. याला मला जॉईन लावायचं काम पडलं अस्तरला, कारण ही मोठी बाही आहे आणि मोठी बाही असल्यानंतर ज्यांच्या छातीचं माप मोठं असतं म्हणजे बिग साईज असते तर त्यांना जॉईन लावावाच लागतो, कारण एक मीटर जरी अस्तर असलं आणि लांब बाही असली तर थोडंसं जॉईन लावावंच लागतो. तर बघा, खूप छान कलरसुद्धा खूप सुंदर आहे आणि मी दोन्ही बा बाही जोडून घेतलेला आहे अस्तरला. तर बघा, खूप सुंदर अशी बाही आलेली आहे आणि दोन्हीच्यामध्ये अंतर एक इंचाचं अंतर आलं पाहिजे. बघा, जो आपला मागचा पाठीमागचा जो भाग असतो तो आणि समोरच्या भागामध्ये एक इंचाचं अंतर आलं पाहिजे. अर्धा इंच कोणी अर्धा इंच घेते, कोणी एक इंच घेते. तर सर्व बघा बाही व्यवस्थित करून घेतली मी. आता दोन्ही साईडच्या दोन बाह्या तयार करून घेतल्यात आणि हा बघा फ्रंट आणि बॅक मी जोडून घेतला आहे. प्रिन्स कट आहे, बिग साईज आहे हा प्रिन्स कट. तर याचा मी व्हिडिओ नाही काढला कारण थोडंसं कामात होती मी आणि त्याच्यामुळं थोडासा व्हिडिओ नाही घेतला. तर आता जॉईन करता वेळेसचा व्हिडिओ टाकत आहे मी. तर बघा, खूप मोठी बिग साईज आहे ही आणि प्रिन्स कट हा मी माझ्यासाठी पहिल्यांदा शिवलेला आहे. तर बघा, खूप सुंदर बसला आहे हा ब्लाऊज आणि याची फिनिशिंगसुद्धा खूप छान आलेली आहे. तर सर्व ब्लाऊजचं जे डिपेंड असते ते सर्व फिनिशिंगवरच असते. फिनिशिंग छान आली तर ब्लाऊज छान दिसतो, नाहीतर फिनिशिंग नसली तर ब्लाऊज व्यवस्थित वाटत नाही. तर बघा, किती सुंदर फिनिशिंग आलेले आहे. तर हा रेडीमेडच याला गळ्याला डिझाईन वगैरे आलेली आहे आणि खूप सुंदर आहे. हा डिझायनर गळा दोन्ही साईडनं आहे. तर बघा, मी बाही जोडण्याची पद्धत बघा माझी कशी आहे. तर ब्लाऊजची जी बाही आपण जोडतो तर ती मधातून केव्हा पण मधातून जोडायची. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे जे मी व्हिडिओ टाकत आहे रोज शिवणकामाचे ते तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगत जा. जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरत जाऊ नका. आणि कमेंटमध्ये मला सांगत जा की तुम्हाला जर आवडत असतील तर अजून नवीन नवीन असे व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर बघा, आता इथे बाही पण शिवून झालेली आहे आणि बॅक पार्ट आणि आणि नवीन जे शिकणारे आहेत त्यांच्यासाठी हे बघा ही ट्रिक ट्रिक्स आहे. जो मधातला भाग असतो आपला हुकपट्टीचा तो आणि मागच्या साईडनं आपण जे फोल्ड करतो ते दोन्ही एकमेकांना जोडून घ्यायचे, टीप मारून घ्यायची तिथं, म्हणजे मग आपला ब्लाऊज इकडे तिकडे सरकत नाही आणि व्यवस्थित येतो.
तर बघा आता ही बाही साडेदहाची बाही आहे आणि हा चौवेचाळीसचा ब्लाऊज आहे. तर हा प्रिन्स कटमध्ये थोडासा ढिलाच ठेवावा लागतो, एकदम फिट्ट केला तर आपले असं गुदमरल्यासारखं होते, त्यामुळे थोडं फिट ढिलंच ठेवावं लागते. तर नक्कीच माझ्या रेसिपीचे आणि माझ्या शिवणकामाचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर याची स्टिचिंगसुद्धा खूप छान केलेली आहे मी. याला कोणी कोणी खालच्या साईडनं हे बघा मी मधात टिप मारून घेतली, त्यामुळं इकडे तिकडे जाण्याची भीती नसते, म्हणजे व्यवस्थित आपले फिटिंग छान येते त्याने. आणि थोडंसं शोल्डर खालीवर जर झालं तर आपल्याला थोडंसं काखेत कमी जास्तसुद्धा करता येते. तर बघा आता माझे इथे सर्व ब्लाऊज स्टिच झालेला आहे आणि मी करत आहे फिटिंग. तर ब्लाऊजची फिटिंग ही मेन असते. तर प्रिन्स कट बघा किती सुंदर आलेलं आहे बघा, फिनिशिंग खूप छान आलेली आहे ब्लाऊजची. आणि ज्यांना पण कटोरी ब्लाऊजमध्ये थोडं प्रॉब्लेम येतो, कटोरी वगैरे व्यवस्थित येत नाही, त्यांनी तर नक्कीच प्रिन्स कट शिवायला पाहिजे, कारण प्रिन्स कट म्हणजे असं रिलॅक्स असते एकदम ब्लाऊज, कसाही शिवला तरी खूप छान बसतो तो, फक्त व्यवस्थित आपल्याला मेजरमेंट घ्यावं लागते, टक्स व्यवस्थित घ्यावं लागते, दीडचा टक्स घ्यायचा म्हणजे व्यवस्थित येते.
तर बघा बाही किती छान झालेली आहे, लॉंग बाही आहे आणि खूप सुंदर बसलेला आहे मला ब्लाऊज हा. आणि मी माझ्या स्वतःसाठी पहिल्यांदा शिवलेले आहे, म्हणजे कस्टमरचे तर मी अगोदर शिवून दिलेले आहे लहान साईजमध्ये, त्यांचे तर व्यवस्थित बसलीच त्यांना, पण मी माझ्या स्वतःसाठी पहिल्यांदा शिवलेला आहे. तर खूप छान बसलेला आहे आणि फिनिशिंग तर एकच नंबर आलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला, फिनिशिंग वगैरे फिनिशिंग सांगा मला कशी आहे कमेंटमध्ये, एकदम व्यवस्थित फिनिशिंग आलेली आहे. आणि तुम्हाला जर कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच कटिंगचा व्हिडिओसुद्धा टाकणार आहे. तर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये मी अजून अजून व्हिडिओ बनवणार आहे, नवीन नवीन व्हिडिओ बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला लटकनचे प्रकार, बाहीचे प्रकार आणि नेक डिझाईन, ब्लाऊजच्या ज्या नेक डिझाईन असतात ते पण तुम्हाला मी शिकवणार आहे. तर क नक्की कमेंट करा. तर बघा हुक लुक पट्टी बनवून घेत आहे मी. आणि जे आपण मशीनवर बनवतो हुक पट्टी, हुक अटकवायची हुक लुक पट्टी म्हणतात तिला, तर ती खूप छान बसते एकदम. आणि ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित बसतो. खूप छान अशी साधी सरळ सोपी माझी पद्धत आहे ब्लाऊज शिवण्याची रेसिपीची. तर नक्की तुम्ही मला सपोर्ट करा. माझे व्हिडिओ आवड आवडत असतील तर नक्कीच कमेंट करा. आणि काही गोष्टीची कमतरता असेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा किती छान बस आलेला आहे ब्लाऊज, फिनिशिंग सांगा मला किती सुंदर बसलेली आहे, जमलेली आहे माझी. बघा प्रिन्स कट फुल बाही आहे ही साडेदहाची. आणि हा बॅक नेकसुद्धा डिझायनर आहे, तर त्यामुळे मग लेस वगैरे काहीच लावायचं काम नाही पडलं मला. तर आता मी इथे साडीला पिको फॉलची सुद्धा मशीन आहे माझ्याकडे, पण पिको फॉलचे ते थोडीशी खराब झालेली आहे, त्याच्यामुळे मग मी इथेच गोठ मारून घेते एक, कारण बॉर्डर जाड असल्यामुळं एवढं काही हे नाही वाटत, पिकोची गरज नाही आहे. तर इथे मी फॉलसुद्धा हातानेच लावून घेणार आहे या साडीला. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि बघा शेवटचा लुक कसा आहे. तर बघा ही साडी आहे माझी आणि हे ब्लाऊज शिवलेलं आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास thank you, धन्यवाद.